नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे माझी आत्मकथा. मीही एक स्त्री म्हणून आज मांडते आहे, माझ्याही जीवनाची असते व्यथा. मीही एक स्त्री म्हणून मांडते आहे, माझ्याही जीवनाची असते व्यथा. म्हणता तुम्ही सारे मला वेशा, पण माझीही असते एक आत्मकथा. मांडता तुम्ही मला वेशी बाहेर चार भिंतीत अंधारलेल्या खोलीत. मांडता मांडता तुम्ही मला वेशी बाहेर चार भिंतीत अंधारलेल्या खोलीत. अरे मांडा ना कधीतरी स्त्री म्हणून जिथे आई बहीण राहतात त्या वस्तीत. आणि मग आणि मग करा ना कत्तल तुमच्या शब्दांची माझ्या देहावर. आणि मग आणि मग करा ना कत्तल तुमच्या शब्दांची माझ्या देहावर. मलाही समजू शकेल, लिहू शकता का तुम्ही बाईपणावर. अरे कित्येक वासनेच्या भुकेलेल्यांना मी उपाशी पोटीही त्यांच्या भुकेचं अन्न देते. अरे अरे कित्येक वासनेच्या भुकेलेल्यांना मी उपाशी पोटीही त्यांच्या भुकेचं अन्न देते, पण माझ्या इमानीने दिलेल्या अन्नाला तुमच्या शब्दांची फोड मात्र धंदा म्हणते. अरे अरे कित्येक वासनेच्या भुकेलेल्यांना मी उपाशी पोटीही त्यांच्या भुकेचं अन्न देते, पण माझ्या इमानीने दिलेल्या अन्नांना तुमच्या शब्दांची फोड मात्र धंदा बनते. कधी कधी त्या बलात्कारी नजरांपेक्षा कधी कधी त्या बलात्कारी नजरांपेक्षा मला तुमची लेखणीच नागवं करते. अरे कधी कधी तर त्या बलात्कारी नजरांपेक्षा मला तुमची लेखणीच नागवी करते, कारण माझ्या शरीराचे वर्णन तुमच्याकडे प्रथ फक्त नितंब, गोळे आणि योनी म्हणूनच असते. मीही एक स्त्री, मलाही वाटतं कधीतरी तू म्हणावंस मला. मीही एक स्त्री, मलाही वाटतं कधीतरी तू म्हणावंस मला, तुझे लालस ओठ, तुझा सुडोल बांधा, तुझी घायाल करणारी नजर. मीही एक स्त्री, मलाही वाटतं कधीतरी तू म्हणावंस मला, तुझे लालस ओठ, तुझा सुडोल बांधा, तुझी घायाल करणारी नजर. पण का माझ्यातल्या स्त्रीची छाटणी करतोस आणि मला मात्र कोठ्यावर ठेवतोस? माझं सुखदुःख मलाच असतं ठाऊक, वाटत नाही रे कधी कुणा सांगावं. माझं सुखदुःख मलाच असतं ठाऊक, वाटत नाही कधी कोणा सांगावं, कारण त्याचाही बाजार मांडणारी या दुनियेत खूप आहेत असं म्हणावं. लिही रे तू बिनधास्त एक लेखक म्हणून माझ्या वेशा असण्यावर. लिही रे तू बिनधास्त लेखक म्हणून माझ्या वेशा असण्यावर, पण धन्य तेव्हा होईल तुझी लेखणी ते वाचून तुझ्या आईच्या डोळ्यात पाणी आल्यावर. कारण कारण मला माहित आहे तेव्हा तू त्यात रांड, रखेल, छिनाल असे माझ्या मनाचे लचके तोडणारे शब्द वापरणार नाहीस. लिही रे तू बिनधास्त लेखक म्हणून माझ्या वेशासनावर, कारण मला माहित आहे तेव्हा तू त्यात रांड, रखेल, छिनाल असे माझ्या मनाचे लचके तोडणारे शब्द वापरणार नाहीस, कारण कारण की ते तुझी आई बहीण वाचणार म्हणून. पण पण आज एक मनातलं सांगते तुम्हाला, पण पण आज एक मनातलं सांगते तुम्हाला, वासनेच्या भडव्यांना कधीच आई बहीण नसते. पण पण आज एक मनातलं सांगते तुम्हाला, वासनेच्या भडव्यांना कधीच आई बहीण नसते. त्यांना फक्त आणि फक्त एक बाई हवी असते. त्यांना फक्त आणि फक्त एक बाई हवी असते, केवळ उपभोग वस्तू म्हणून, केवळ उपभोग वस्तू म्हणून. धन्यवाद.
धन्यवाद चंद्रसेन.